नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मराठवाडा आणि विदर्भात येलो अलर्ट दिला आहे. राज्यातील वातावरण कसं असेल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आता लगेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. पुणे हवामान विभागाचे प्रमुख डॉक्टर के एस होसळीकर यांनी सोशल मीडियावर माहिती दिली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड आणि लातूर या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची अंदाज व्यक्त केला आहे. तर जालना, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि हलका ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. विदर्भातील पुढील दोन ते तीन दिवस हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पण विदर्भात गारपिटीची शक्यता ही अधिक प्रमाणात पाहायला मिळत आहे. त्यासोबतच जळगाव, पुणे, सांगली आणि सोलापुरातही आज पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.